विधानसभा दोन हजार चोवीस या निवडणुकीमध्ये आपल्या इथं अभिमन्यू पवार साहेब सध्या सत्ताधारी आमदार आहेत, यांना टसल देणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतंय?
माने, दिनकर माने.
दिनकर माने.
आता सध्या तर औसा तालुक्यामध्ये त्यांच्या म्हणजे स्पर्धेसाठी कोण योग्य उमेदवारच नाही आता, असं मला तर माझ्या दृष्टीने वाटते.
म्हणजे
दिनकररावजी माने साहेब.
दिन
चेहरा कोणचा म्हणजे नाहीच टसल द्यायचा तसं तर माने दोन वेळेस येऊन पुन्हा पडलेले साहेब आहेत.
हम्म.
काय नाही आता ते ह्या बाबतीत तर आता ह्याच्या विरोधात कोणी नाही. आता ती ब माने वगैरे आहेत की, पण आम्ही बोलून आता काय करायचं ते ब
चेहरा दिनकर माने जरी दिले आणि काँग्रेसमधून शैलेश आप्पा उटगी जरी दिले तरी दोन्ही प उमेदवार चांगले ठसल देऊ शकतात.
सध्या औसा तालुक्यात नाही दुसरा.
सध्या औसा तालुक्यात कोणीच नाही.
नाही, सध्या नाही. सध्या
सध्या तर नाही.
सध्या नाही. अं, दिनकर माने साहेब वगैरे, श्रीशैल आप्पा उटगे
तर रिटायर झालेत. उटगे आप्पाचं काँग्रेसचा प्रभाव नाही. मराठा कॅन्डिडेट आल्यानंतर औशात मराठा कॅन्डिडेटच येतो.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, विधानसभा दोन हजार चोवीस ज्या निमित्तानं आपण संपूर्ण लातूर जिल्ह्यामधील औसा मतदारसंघामध्ये फिरत आहोत, जनतेचा कौल घेत आहोत आणि याच निमित्तानं आज आपण खुंटेगाव, औसा मतदारसंघातलं गाव आहे, मोठं गाव आहे, जवळजवळ अडीच हजार ते तीन हजार मतदानाचं या गाव आहे. या गावामध्ये आज आपण येथील येथील जनतेचा कौल घेणार आहोत. या गावातील जे काही स्थानिक प्रश्न असतील त्या प्रश्नांबद्दल आपण जनतेला विचारणार आहोत. विकास कामं मागील पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये कशी झालेली आहेत हेही आपण जनतेला विचारणार आहोत. पुढील पाच वर्षामध्ये त्यांच्या येणाऱ्या आमदाराकडून काय अपेक्षा आहेत, काय समस्या आहेत हेही जाणून घेणार आहोत. तर ठीक आहे मित्रांनो, आपल्या आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, विकास कामाबद्दल बोलूया आपण. आम- अभिमन्यू पवार साहेबाची विकास कामं आपल्या गावामध्ये कशी झाली आहेत?
विकास कामं तुम्हाला बोलून दाखवण्यासारखे कुठलेही नाहीत.
झालेले नाहीत?
नाही नाही.
काय समस्या माणसाला आता येणाऱ्या काळामध्ये जी काय आता ने- नेते आहेत, जर तुमच्या गावामध्ये भेट दिले तर त्यांना तुम्ही तुमच्या गावच्या कोणत्या समस्या मांडाल की जी की पुढील पाच वर्षामध्ये व्हाव्या असं तुम्हाला वाटतंय?
आपल्याला तालुक्याला जोडणारा रस्ता असेल, पक्का रस्ता, डांबरी रस्ता, किंवा जिल्ह्याला जोडणारा असेल तर ही कामं व्हायला पाहिजेत. किंवा सार्वजनिक कुठला पाण्याचा प्रश्न असेल तर ही कामं व्हायला पाहिजेत. पुन्हा नंतर आपले घरकुल योजना असेल ती व्हायला पाहिजे गावामध्ये.
मी थोडं वरच्या मुद्द्याकडे येतोय. मराठा आरक्षण या मुद्द्याला किंवा या गोष्टीला कोणतं सरकार न्याय देईल असं तुम्हाला वाटतं? इकडे महाविकास आघाडी आहे, महायुतीचं सरकार आहे, तुम्हाला काय वाटतं कोण न्याय देईल?
नाही नाही, विश्वास ठेवायचा कोणावर? कुठले आता कसं आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर भाजपनं जर लागू केलं, आमची मागणी आहे की पन्नास टक्केच्या आतूनच पाहिजे, ओबीसीमधूनच. जर ओबीसीमधून जर आरक्षण दिलं तर त्या त्या पक्षालाच मराठा समाजाचा कौल राहणार आहे.
हम्म, हम्म, हम्म.
बरोबर आहे.
हं.
जर समजा आता आपण भाजप देत नाही म्हणून काँग्रेसवाल्यांनी निवडून दिलं, त्यांनी देतात का नाही ते बघावं लागेल.
हम्म. हम्म.
पण ह्यांना तर आपले जरांगे पाटलांनी स सांगितलेलं उपोषणाच्या टायमाला, ह्यावेळेस शेवटच्या उपोषणाच्या टायमाला की बुवा तुम्ही आम्हाला आमची मागणी आहे ती पूर्ण करा, नाहीतर शेवटी असं म्हणू नका की पाटलांनीच पाडले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
बरोबर आहे. जर तुम्ही न्याय जर दिला, समजा आता पन्नास टक्केच्या आतून जर तुम्ही जर लागू केलं आरक्षण, सगळे सोयरीचा त्यांचा मुद्दा आहे, ते जर लागू केलं तर मग भाजप निवडून येणारच आहे.
हम्म, हम्म. म्हणजे जरांगे साहेबांची जी ओबीसी प्रवर्गामध्ये जी मागणी आहे त्या मागणीप्रमाणे न्याय कोण देईल मग? तुम्हाला कोण वाटतं कोण देईल? हे सरकार देईल वाटतं?
आता सध्या हे तर सरकार देऊ शकत नाही ना, सगळे फसवेगिरी आहे.
पुढील सरकार पुढील सरकार
वाशिममध्ये वाशिममध्ये आश्वासन दिलेलं काय बघितलं आपण?
हम्म, हम्म.
शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजची शपथ घेऊन पण त्यांनी फसवलंच आहे मग समाजाला.
मराठा आरक्षणावरती काही जण म्हणत आहेत की मराठ्याला आरक्षण ओबीसी मधून नाही दिलं पाहिजे, कारण ऑलरेडी हा वर्ग खूप मोठा आहे आणि यांनाच हे कमी पडायला लागले. हां,
सोळा टक्के आरक्षण अगोदरच ऑलरेडी त्यांच्यासाठी होतं, पण ते लागू केलं नाही, ते दुसऱ्याला देऊन टाकले ओबीसीमध्येच. तर मग त्यांची मागणी जी आहे ती सोळा टक्केच मागतात ना ओबीसीमधून, वेगळं तर नको आहे त्यांना कोण किंवा कोणाच्या ताटातलं नको आहे.
मराठा आरक्षणाच्या विरोधातले जे विरोधक आहेत ते बोलतात की मराठा समाजाला जेव्हा आरक्षण घ्या म्हणून गेले होते तेव्हा त्यांनी घेतलेलं नाही, आता ते काय यायला लागले आणि यायला लागले तर आमच्या ताटात काय यायला लागलेत असं म्हणतायत.
ऐका, ज्यावेळेस घ्या म्हणून गेले होते, नको कुणी म्हणलं हे पूर्ण शेवटपर्यंत कुणाला काय माहिती आहे का?
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
फक्त वरच्यावरी बोलतात ना लोक की बा घ्या म्हणलं तर नको म्हणले, असं थोडी होते.
हां. म्हणजे घेऊन कोणाकडे गेले तेच माहीत नाही.
समजा गावामध्ये हा माहिती नाही, समजा गावामध्ये एखादी एक घरकुलाची तुम्हाला एक लिस्ट आलेली आहे, ती मला पाहिजे स्वतः, पण तुम्ही स्वतःमध्येच ते आमदार कोण आलेले, तुम्ही माझ्यापर्यंत आलोच नाही, वरीच नको म्हणून सांगितलं असाल, तर हे जे सर्वसामान्य त्यांना माहितीच नाही ना की बुवा स्कीम आले.
हां. हां. हम्म. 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 हम्म, हम्म. हम्म.
तसंच झालेलं आहे ते की बुवा असं बोलतात लोक ओबीसीवाले की ह्यांना पहिले घ्या घ्यायला सांगितलं होतं, पण हे नको म्हणले, पण नको कोणी म्हणले हेच माहिती नाही ना,
हम्म. म्हणजे नको कोण म्हणले तो चेहरा माहीत नाही आणि सगळे म्हणायला लागले की उगाच नाव घ्यायला लागले.
चेहराच माहिती. हां, गरज तर सगळ्यालाच आहे ना. आता आमच्या लेकराबाळाला आम्ही फी भरू शकत नाही, आम्हाला गरज आहे, पण आपल्या आपण मागतोय, पण समोरचे काय बोलतात की बुवा ह्यांना घ्या म्हणलं त्यावेळेस घेतलं नाही, नको म्हणले, नको कोणी म्हणलं, बरोबर म्हणण्याचं नाव तरी सांगा कमीत कमी.
गरज. हम्म. हम्म. हम्म, हम्म. तर नको म्हणणाऱ्याचं नाव तरी सांगा. हम्म, हम्म.
हां, असं होऊ शकत नाही ना.
चालतंय. एक लाडकी बहीण योजनेकडे येऊया आपण. सरकारची लाडकी बहीण योजना ही कसं वाटतं तुम्हाला?
बरोबर. लाडकी बहीण योजना ही फक्त आता हे इलेक्शन पुरतं आहे, आता इलेक्शन संपले की सगळं बंद होणार आहे.
हं. जरी इलेक्शन पुरतं असलं तरी लाभ भेटायला लागला महिलांना, हा लाभ भेटतोय महिलांना, पैसे पडायला लागलेत खात्यात मध्ये.
लाभ भेट पैसे भेटायला पैसे ठीक आहे, आम्ही ओपनमधूनच आहेत आणि जरी पैसे पडले, जे सरकार आम्हाला आरक्षणाचा न्याय मिळवून देईल त्यांनाच आम्ही निवडून देणार.
तुम्हाला काय वाटतं ही योजना चालू राहावं असं वाटतं पुढं? हम्म. हम्म.
ह्या पंधराशे रुपयासाठी आम्ही असं नाही की भाजपला मतदान करणार, करणारच नाही.
हम्म. हम्म. नाही म्हणजे आम्हाला पैसा नको आहे, आम्हाला मराठा आरक्षण हवं आहे.
मराठा आरक्षण हवं आहे आम्हाला, पैसा नको आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे.
चला एक लास्ट प्रश्न विचारतोय. अं, जिंकून येणारा चेहरा तुम्ही तुमच्या औसा मतदारसंघामध्ये कोण बघताय? एक चेहरा.
जर आरक्षण दिलं तर आम्ही भाजपलाच देऊ, जर नाही दिलं तर त्याच्यासमोर कोणी उभं टाकलं विरोधी नेता त्यालाच मतदान करणार आम्ही.
काही जण म्हणतात की आम्ही तर दगड जरी उभा केला तरी आम्ही त्याला निवडून देणार.
तर आम्ही दगडालाच करणार, दगडालाच मतदान करणार, हो त्यालाच मतदान करणार.
दगडाला उभा करणार. चालतंय, ठीक. मला काय म्हणायचं आहे, विकास कामं मागील पाच वर्षाच्या कार्यकालामध्ये अभिमन्यू पवार साहेबाच्या रूपानं कशी झालेत आपल्या इथं?
नाही, बऱ्यापैकी झाले आहेत तेवढे हो व्हायचे होते तेवढे नाही झाले.
कोणती कोणती कामं झालेली आहेत?
रस्त्याचे कामं झालेले आहेत, पुन्हा निधी आलेले आहे, स्मशानभूमी निधी, पुन्हा घरकुलाचे कामं झालेले आहेत.
अ, वीज, लाईट, पाणी वगैरे या सुविधा आपल्या गावामध्ये समस्या कशा आहेत आहेत का? व्यवस्थित प्रॉब्लेम सुटलेले आहेत का?
आहेत आहेत.
सुटलेले आहेत. अ, स्थानिक सध्या एक प्रॉब्लेम सांगा जेणेकरून जो का आणखी सुटलेला नाही आहे.
स्थानिक स्थानिक काही कामं राहिले तर रस्त्याचे वगैरे, शेतातील पाटबंधाऱ्याचे, हेच राहिलेले आहेत काम.
येणाऱ्या आमदार, जो कोणी आमदार होईल आपल्या या निवडणुकीमध्ये, तुमचं त्यांचं त्यांच्याकडे तुमचं मागणं काय असणार आहे?
मागणी हेच रस्त्याचे वगैरे कामं, विहिरीचे कामं, शेतकऱ्यासाठी होता होईल तेवढं.
विकास कामं करणारा चेहरा म्हणून तुम्ही कोणाकडे बघसाल? एकीकडे आपल्याकडे च- पाच सहा चेहरे आहेत, अभिमन्यू पवार साहेब आहेत, दिनकर माने साहेब आहेत, श्रीशैल्या उटगे साहेब आहेत, संतोषभाऊ सोमवंशी आहेत. तुम्हाला काय वाटतं, विकास कामं करणारा नेतृत्व नेता तुम्ही कुणाला बघता?
दिनकररावजी माने साहेबाला.
दिनकररावजी माने साहेब.
हां.
ठीक आहे, चालते. राम राम अण्णा.
राम राम.
अण्णा, अभिमन्यू पवार साहेब आपल्या इथे सध्या सत्ताधारी आहेत, आमदार आहेत, त्यांची कामं तुम्हाला कशी वाटतात?
काम आमच्या इथं बक्कळ केले त्यांनी.
कोणती कोणती कामं झाली?
कोटी रुपये आमच्या इथं स्मशानभूमी, विहीर, सामुदायिक विहीर, पुन्हा काही रस्ते, एवढे काम केले आमच्या इथले त्यांनी.
रस्ते वगैरे झालेले आहेत. शिवरस्ते भरपूर झालेले असं ऐकून आहे मी. आ-
ती अनेक नाही व्हायला, अनेक ते होतील, अनेक होतील होतील.
आपल्या इकडे झालेले आहेत. तुम्ही त्यांना टसल
त्यानं खुंटेगाव ते सारोळा केलं होतं बरं का आम- पवार साहेबांना.
हं, हं.
त्या आमदारानं सारोळा ते खुंटेगाव केले आमचा ही रोड तिकडून चालू झालं, इकडून चालू झालं नाही आमचं.
हं, हं, हं. म्हणजे सारोळ्याहून रस्ता इकडे आहे पण इकडून तिकडे झालेला नाही.
हां, त्या खासदारानं.
कोणी केलं असं? खासदार साहेबांनी.
हां, खरं तर पवार साहेबांनी खुंटेगाव ते सारोळा केलं तेव्हा इकडून चालू, त्यानं तिकडून चालू करायला लावलं.
हां हां उलट. हां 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 म्हणजे वजन निंबाळकर साहेबांचं पडलेलं आहे या ठिकाणी.
हां, सध्या हा पडलेला आहे म्हणून तर आला की निवडून ती.
आपल्या इथं कसं होतं आता कालच्या लोकसभेच्या निवडणुकीला?
लोकसभेला आमच्या तर भ भरपूर भाजपलाच होतं आमच्या इथं, भाजपलाच होतं.
भाजपलाच होतं. आत्ता कुणाला पडेल असं तुम्हाला वाटतं?
हा, आता भाजपलाच पडतं किंवा आता कुठं जाणार आहे ती जाऊ द्यायची त्याला भाजपलाच पडतं आता.
भाजपलाच पडतंय. मुख्यमंत्री कोण होईल असं तुम्हाला वाटतंय? मुख्यमंत्री भाजपचा होईल का काँग्रेसचा होईल?
आता ते कुणाचा काँग्रेस आता निवडून हे आल्यावर काँग्रेसचा होतो का?
नाही.
<laughs> <laughs> काँग्रेसचा कशाला होतो पुन्हा?
बरोबर आहे. नाही येणार.
काँग्रेसला मागल्या लोकसभेला दोन सीट आलती मागल्या लोकसभेला बरं का.
हां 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 हां.
आता मग कसं तरी या बरला हाणलं त्यांनी शेट तिथं.
असं म्हणा लागलेत की लाडकी बहीण वगैरे जी योजना आणली आता सरकारनं, ती योजना मतासाठी आणलेली योजना आहे, उगं मत.
कशासाठी का अण्णा बरं का, सध्या हे सरकार आहे तोपर्यंत ही योजना आहे ना, हे सगळ्यालाच माहीत आहे की लोक बुडू देतील का त्याला?
हं. हम्म. हम्म. हम्म, हम्म.
करतील का काँग्रेसला मतदान ते?
बरोबर आहे की.
हा,
नाही नाही. हम्म.
मग त्याचं का घेऊ पुन्हा?
हं, हं, हं. बरोबर. आता ते शेतकऱ्याच्या समस्येचं बी म्हणा लागलेत की शेतकऱ्याच्या समस्या म्हणलं तर सोयाबीनला भाव वगैरे नाही आहे, शेतकरी एकदम त्रस्त आहे. आहे का असं?
आणि त्यांच्या बापांनी तर का साडे दहा हजार रुपये भाव देते ती एक सांगायला साडे दहा हजार भाव द्या म्हणून.
हम्म, हम्म.
ती एक लाट होती मागली, सतराचा लाट असते का ते?
होय की. हां हां. नाही.
पाच हजार भाव ते बकळ पिकले, तुम्हाला सांगतो रगड झालं शेतकरी.
पाच हजार रुपये भाव जर दिला तर शेतकरी म्हणा लागलेत की तेवढा तर आम्हाला काढणीला, अ, पेरणीला खर्च यायला लागला.
शेतकरी कोण शेतकरी म्हणतोय, पुढा पुढारी शेतकरी म्हणतोय, खास शेतकरी गावातला हा आपल्याला कुठंच नाही.
हां
आणि मराठ्याला आरक्षण देणं म्हणणारा खुटे गावात कुणीच नाही. तो कुण्या खेड्यात बरं का, हे सगळा खेळ त्या लोकांचा आहे.
हां. मराठ्याला आरक्षण भेटावं का नाही?
हां, भेटावं कुठलं देव मराठ्याला?
मराठ्याला आरक्षण. हां हां.
हां, देव कुठलं?
देव की पप्पा ओबीसी मध्ये मागणी करायला,
कोर्टात कोर्टात त्याला मान्य करणार गेले, दिला गेली, ती सरकार कुठून देणार आहे?
ओबीसी मधून म्हणा लागलेत ओबीसी मध्ये घाला आम्हाला, आम्ही बी कुणबी आहोत. मराठा म्हणजे कुणबीच आहे.
सगळ्याला जर ओबीसीमध्ये घातलं, आरक्षण जर दिले तर बाकीचं उरणार आहे काय?
मग मराठ्याला असं बाजूला का बरं, एकट्यालाच का बरं बाजूला काढावं? त्याने बी त्याला बी देऊ की आरक्षण देऊ ना.
हा, देऊ की. हां,
मग हे सरकार दिना आले की
दिना कोण दिना गेले?
आताचं सरकार जे आहे, हां भाजप सरकार.
भाजप सरकार कुठून देतं? कोर्टात मान्यता नाही दिलं गेली तर को को- सरकार कुठलं देणार आहे?
हां दहा टक्के आता बी आहे.
दहा टक्के दिलं की मग कोर्टात. हां, दहा टक्के आहे की नाही?
हा आहे. थोडक्यात काय एक लास्ट प्रश्न विचारतो अण्णाला. अण्णा मला सांगा, जिंकून कोण येईल आपल्या मतदारसंघामध्ये?
जिंकून भाजपच येतं हो, डोळे झाकून येणार त्याच्यात वाद.
भाजपचे ना? कोण आहे चेहरा भाजपचा आपल्या इथं?
भाजपचा भाजपचा चेहरा कोण आहे म्हणजे?
हं? इथं आपल्या मतदारसंघामध्ये, औसा मतदारसंघात अभिमन्यू पवार साहेब.
पवार, अभिमन्यू पवार.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे मित्रांनो, इथं आणखी काही गावामध्ये ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
तुम्ही विचारा कुठे चालू
आपल्या पौडगे साहेब जर आले तर त्यांच्या रूपाने भेटेल का?
नाही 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 नाही
नाही. संतोष भाऊ सोमवंशीचं पण नाव घेतात.
हे
नाही नाही नाही.
नाही
ते बोर्ड आमची चालू
हां,
नाही. अं, विकास कामं कसे झालेत अभिमन्यू पवार साहेबांच्या रूपानं?
चांगले आहेत, चांगले आहेत. सगळ्या गावात सिमेंट कंक्रीट झाले, हे झालं, विहीर झाली पाण्याची.
हम्म.
म्हणेल त्या टायमाला हजर येते.
म्हणेल तेव्हा येतात, म्हणजे हाकेला दे- हाक मारल्यानंतर येणारं म- नेतृत्व आहे.
हां हां, नेतृत्व आहे. हो,
आज येतो म्हणले होते की
आणि अं, हां
आलते की वडील, पकवाज टाळ सगळे देऊन गेली इथं.
हां म्हणजे संप्रदाय जे आहे भक्ती संप्रदाय, त्यांना मदत करणारं पण आहे हा माणूस.
हां हां, हो.
मला काय म्हणायचं आहे, परंतु एकीकडे असे प्रश्न असताना विकास कामं तुम्ही व्हायला हो होत झालेले आहेत असं गावामध्ये म्हणताय, एक समाजाचा प्रश्न म्हणून मराठा आरक्षणाचा तुम्हाला मुद्दा माहीत असेल, या प्रश्नावरती सरकारची काय भूमिका असं तुम्हाला वाटतंय?
सरकारची भूमिका आता ते कुठलं तर कायद्यात बसत असलं तर देतील, कायद्याच्या शिवाय चालेल तर काय करणार आहे सरकार? तर
जरांगे साहेबाची मागणी अशी आहे की आम्हाला ओबीसी मधून द्या, आमचे आहे ते आमचं हक्काचं होतं आणि आम्ही ओ- कुणबी आहोत, मराठाच आहोत, कुणबी आहोत, आम्हाला दिलं पाहिजे असं म्हणणं आहे. तुमचं काय वाटतंय?
पहिलं त्यांना दिलेलं होतं त्यावेळेसच त्यांनी नको म्हणले, आम्हाला बक्कळ झालं म्हणले दहा टक्के दहा टक्के दिले की ओबीसी मधूनच दिले ना पहिलं.
आता जे दहा टक्के दिले ते पुरेसं आहे.
हां, पुरेसं असू नसू, आता प्रत्येक माणसाला नाही वाटते ना, पण ते पुरेसंच आहे म्हणून त्यावेळेस आम्हाला गरज नाही म्हणली एवढ्याची.
मग आता कशा पद्धतीने आरक्षण दिलं पाहिजे का मराठ्याला? सध्या गरज आहे का?
नाही, देव पर त्यांचं त्यांच्या चौकटीतून यावं देव. हां,
कशा पद्धतीने देता येईल तुम्हाला वाटतं?
नाही, ही आम्हाला माहिती होऊ शकते.
या प्रश्नात ठीक आहे. सरकारची लाडकी बहीण योजना असं म्हणतात म- हे की अ, विरोधक की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मुद्द्यामुळं सरकारला सॉरी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पराभव पत्करावा लागला आणि त्याच्यामुळे काय झालेलं आहे, लाडकी बहीण आणली योजना म्हणतात, मत घ्यावं ब- बहिणींचं वगैरे. तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, तसं नाही. पन्नास टक्के लेडीजला चान्स द्यावं म्हणून त्यांनी केलेलं आहे पहिल्यापासून. पहिलं होतं हे बी नाद काढल ते, पण आता ह्यांनी अंमलात आणली. हां, बाकी काही नाही.
एक लास्ट प्रश्न विचारतो, आपल्या मतदारसंघामध्ये जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतंय?
अभिमन्यू पवारचे.
अभिमन्यू पवार साहेब.
हो.
या निवडणुकीमध्ये त्यां दिनकर माने साहेब कसं होईल त्यांचं, जर थांबले तर, भेट तिकीट भेटलं तर त्यांना विरोधात त्यांच्या?
का होईल का जनतेचं काय सांगावं कुणाला तरी. पण आमच्या गावातून अभिमन्यू पवारला थोडं जास्त होईल.
आपल्या गावातून कसं होईल? अभिमन्यू पवार साहेबाला चांगलं आहे.
हम्म.
अ, विकास कामं सगळ्यात जास्त बोललं जातं ते विकास कामाबद्दल, गावासाठी विकास कामं कोणती झालेली आहेत?
काय सडका वगैरे हे म- नाल्या गटारी चालू आहेत आता कामं.
येणारी समस्या तुम्ही आता
बाहेरले शेतीतले कामं होईनात.
शेतीतले कोणते कोणते राहिले?
रस्ते सडका वगैरे शेतकऱ्याचे हम्म, आता मंजुरी झाली आहे.
मंजूर झाले तर अ, मला काय म्हणायचं, आता येणाऱ्या निवडणुकीला जो कोणी आमदार येतील, जो कोणी नेते येतील, त्यांना तुम्ही कोणती मागणी करसाल की जी की आमच्या पुढची पाच वर्षामध्ये तुम्हाला व्हावं असं वाटतंय?
काहीच रह- गावाला काय लागते, पाणी, नळ, द- रस्ते हेच पाहिजे आणि दुसरं काय लागते? होऊ लागले चालत लागले.
विरोधक असं म्हणायला लागलेत की विकास कामं काही झालेली नाही तरीसुद्धा अभिमन्यू पवार साहेब गावगाव फिरायला लागलेत, तुमचं काय मत आहे?
विरोधकाचं कामच तेवढं असते, काय कर <laughs> भांडावं लागतं. त्यांच्या मागे व्याप नसते काही, सत्ताधारी लोकांच्या मागे व्याप असते आणि जास्त काही बोलू शकत नाही सत्ताधारी लोक विरोधकाला.
मराठा आरक्षणाची लढाई ही एकोणीसशे ब्यान ब्याऐंशीपासूनची लढाई आहे आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला पहिल्यांदा ओबीसी प्रवर्ग तयार करण्यात आला. मंडल आयोगाची शिफारस अगोदरच होती, परंतु एकोणीसशे चौऱ्याण्णवला आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठ आपलं ओबीसी प्रवर्ग तयार केला. त्यावेळेस फक्त आणि फक्त मराठा समाजाला डावलून इतर सर्व जातीला समाविष्ट करण्यात आलं की बारा बलुतेदार आहेत त्यांना समाविष्ट केलेलं आहे. यावर तुमचं म्हणणं काय?
आम्हाला काय मग ऐकण्यात येते फक्त त्यावेळेस त्यांनी नग म्हणले असं, आम्हाला नको आहे आम्हाला आरक्षण, आम्ही श्रीमंत आहोत, आम्हाला का नाही. मग ते घटनेनं पुन्हा ह्या पन्नास टक्के आरक्षण हे जाहीर केलं, त्याच्यात तेव्हा नव्हतं ते, मग आता ते मागू लागलेत आता, असं ह्यांचं म्हणणं आहे सगळ्याचं. मग आम्हाला हां
सरकारला घेरले जाते की बाबा सध्याची महायुती सरकार आहे, एकनाथ शिंदे साहेब सरकार आहे, हे सरकार देत नाही म्हणायला लागले, तुमचं काय म्हणणं आहे?
देतो म्हणायची, पण घटनेच्या चौकटीत बसल, नियमात बसल असं देणार आम्ही, बाकी कुणाचं कमी करून नाही. हं, अधिकार नाही की त्यांना बी देऊन असं बी नाही, पण पर्याय काय असेल ते निवडावं.
कशा कशा पद्धतीने देता येईल असं तुम्हाला वाटतंय? ओबीसी प्रवर्गामध्ये संधी भेटेल का?
आता तीच म्हणतात नेते लोक, केंद्र सरकारच्या हातात आहे, तिथं वाढवावं आणि तिथून आणावं,
म्हणजे अं, पन्नास टक्क्याची बावन्न टक्क्याची जी मर्यादा आहे ही मर्यादा वाढवून त्यांना द्यावं केंद्र सरकार.
त्याच्या वाढवून त्यांना द्यावं, केंद्र सरकारची मंजुरी आणावं, त्यांच्याकडे होतंय ते.
हम्म, केंद्रामध्ये पण सरकार बीजेपीचं आहे असं म्हणतात, मग त्याच्यावर कसं बोलणार तुम्ही?
असंच भांडावं लागेल की घेरावं लागेल की तिथं, असंच भांडावं लागेल.
केंद्राला घेरावं लागेल.
हां, मग इथं घेरून काय उपयोग आहे? बरं आज दिले उद्या राहत नाही ना. ते बिहार सरकारनं पुन्हा ते दिलं असं चौदा टक्के का काय आरक्षण कॅन्सल झालं काल.
हां, सुप्रीम कोर्टातून झालेला आहे.
हां, मग ते बी इथं बी असंच होणार ना. म्हणून ह्यांनी कायद्यात बसल असंच चौकशी करून देऊ, टिकावं ही त्यांची ने कुणाच्या आरक्षणाला बी धक्का लागून नये, ह्यांचं बी टिकावं असं आम्ही करलो लावू म्हणते. आता ते काय करलो ते मोकळा,
शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती ही सरकार फेर फेल आहेत म्हणायला लागले. सोयाबीन सारख्या पिकाला वगैरे भाव नाही आहे,
ते त्यांच्या बी हातातल्या गोष्टी नाहीत काही. तरी आता काल परवा आता ते आयात शुल्क वाढवून काय काय होणार, पाचशे का वाढले, जागतिक लेवलचे भाव असते ते, कवा काय भाव होईल काय सांगता. हां, शे दोनशेचा फरक करू शकतील पाचशे पाचशे रुपयाचा, बाकी काय कुठं दहा हजार होता तेव्हा आमच्या काळात ना, आता तेवढा द्या म्हणून देणं होते का कवा तरी, असं आहे. ती जी मंदीचं काय नाही
विमा वगैरे पण भेटला नाही असं म्हणायला लागलेत सगळीकडे. आता ह्या वर्षी विमा वगैरे भेटला नाही म्हणतात.
भेटला, काही लोक आले काही लोक आले राहिले ते तसेच राहिलेत, राहिलाय पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के मिळाला आहे.
तुम्हाला एक सरकारमध्ये सरकारचं सगळ्यात चांगलं काम कोणतं वाटतं की बुवा हां ह्या सरकारने खूप मोठं चांगलं काम केलेलं आहे, असं कोणतं एक काम?
विकासाची कामं भरपूर झालेत, विकासाची कामं करण्यावर भर आहे त्यांचा.
बरं आहे. अभिमन्यू पवार साहेब येतील का आपल्या तालुक्यामध्ये निवडून, औ- मतदारसंघामध्ये?
येतील असं आम्हाला वाटतं, आम्ही आहोत त्या पक्षाचे म्हणून आता. हं. काय सांगावं, पहिल्या इलेक्शनला तर त्याला भरपूर पंच्याहत्तर टक्के मतदान होतं.
ठीक आहे, चालेल.
आता काय सांगावं, जिसके जास्तीच्या पक्ष आता नवीन मुलं आहेत ती जरा जास्त शिवसेनेचे लोक आहेत. मग आता एखादी पवारचं
अभिमन्यू पवार साहेब येणार मग.
हम्म, येणार.
ठीक आहे, चालतंय. इथं काय गावात दुसरे काय ज्येष्ठ मंडळी असतील आपण. दादा, विधानसभा जी निवडणूक होणार आहे आत्ता दोन हजार चोवीसची आमदारकीची निवडणूक अगदी एक दोन महिन्यावर आलेली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये अभिमन्यू पवार साहेबांना टसल देणारा चेहरा तुम्ही कोण बघताय?
आता सध्या तर आता काय ही सगळी दिसायल्यात, मग आता काय सांगू शकतो.
अ, दिनकर माने साहेब आहेत, श्रीशैल्याप्पा उडगे साहेब आहेत, संतोष भाऊ सोमवंशी साहेब आहेत, कोण देईल?
उडगेच म्हणतात, मग आता ती काय सारखं हां.
उडगे. टसल दिनकर माने साहेबाच्या रूपानं होईल का टसल?
काय का आता ती काय सांगू शकत नाही गाडी आपण आता तेवढं आपण बाहेर ती काय सांगू शकत.
आप अभिमन्यू पवार साहेबाची कामं कशी झालेत आपल्या गावामध्ये वगैरे?
चांगली ते.
लास्ट प्रश्न विचारतोय, जिंकून येणारा चेहरा तुम्हाला कोण वाटतंय की बाबा हा चेहरा जिंकून येऊ शकतोय, कामं केलेले आहेत, विकास कामं करणारा हा चेहरा आहे, असं कोण वाटतंय?
अभिमन्यू पवार येईल असं वाटते आम्हाला, असं वाटतंय.
अभिमन्यू पवार येतील असं वाटतंय? अभिमन्यू पवार साहेबाच्या नेतृत्वाखाली आपल्या गावामध्ये विकास कामं कशी झालेली आहेत मागील पाच वर्षामध्ये?
मागील पाच वर्षामध्ये अभिमन्यू पवार साहेबाच्या अ, काळामध्ये अ, समाधानकारक कार्य झालेले नाहीत.
नाही झालेली.
नाही.
रस्ते वगैरे?
नाही नाही नाही.
असं म्हटलं जाते की अ, शेतरस्त्याचा जनक म्हटलं जाते, आपल्या गावात तर शेतरस्ते झालेत का?
एकही नाही.
एकही झालेले नाही.
एकही नाही.
अ, स्थानिक रस्ते वगैरे गावा गाव
स्थानिक रस्ते एक तीस टक्के अ, झालेले आहेत, पण अ, जे शेतरस्त्याचा जनक म्हणलं जातं ते एकही रस्ता झालेला नाही.
म्हणजे तुमच्या गावापर्यंत ती योजना म्हणजे त्यांचं ती काय काम आहे पोचलेलं नाही.
हां, पोहोचलेलं नाही.
अ, मला काय म्हणायचं आहे, येणाऱ्या निवडणूक जी असेल आता आता जी आहे निवडणूक आहे, यामध्ये जे कोणी नेते लोक येतील आपल्या गावामध्ये त्यांच्याकडे तुम्ही कोणत्या समस्या मांडताल? गाव पातळीच्या जी समस्या आहे त्या कोणत्या समस्या मांडसाल?
की अनेक समस्या आहेत की शेतरस्ते नाहीत, पुन्हा जे कृषीचे जे इतर योजना आहेत त्यास पूर्ण राबवण्यासाठी, कारण हा ग्रामीण भाग असल्यामुळे या ठिकाणी शेतीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे, उद्योगधंदे कमी आहेत, त्याच्याबद्दल शेतीला जे पूरक व्यवसाय आहेत त्याला उत्तेजना देण्यासाठी काय करता येईल ते ते करण्यासाठी त्यांनी प्राधान्य द्यावं जे कोणी हां आमदार येणार आहे.
प्राधान्य द्यावं. मी थोडं वरच्या मुद्द्याकडे येतो.
हां.
सरकारबद्दल जी शेतकऱ्याचा जो मुद्दा आहे की शेतकऱ्याच्या सोयाबीनला वगैरे भाव वगैरे कमी आहे, तुम्हाला काय वाटतं हा भाव योग्य आहे, पुरेसा आहे का भाव?
नाही नाही नाही, भाव अत्यंत तुटपुंजा आहे. हे उत्पन्नाच्या खर्चाच्या प्रमाणात हे भाव अत्यल्प आहे.
मराठा आरक्षण या मुद्द्यावरती तुम्हाला काय वाटते, कशा पद्धतीने हे सरकारवरती तुम्ही समाधानी आहात का?
मराठा आरक्षण दिलं पाहिजे, पण एक स्वतंत्र कॅटेगरीमधून दिलं पाहिजे.
स्वतंत्र कॅटेगरीमध्ये
हं.
सध्या तर ते पॉसिबल नाही, कारण बावन्न टक्के मर्यादा ही ओलांडता येत नाही.
बावन्न टक्के महाराष्ट्रामध्ये आहे, पण इतर राज्यामध्ये ते ब बासष्टपर्यंत आहे. तर हां, तर त्यांना एक स्वतंत्र दहा टक्के आरक्षण.
तसा प्रयत्न सरकारनं केला होता, पण सुप्रीम कोर्टानं ती फेटाळून लावलेला आहे.
नाही नाही, भारतामध्ये कायदा एकच आहे. तर इतर राज्यात तुम्ही बासष्ट टक्के देऊ शकता, महाराष्ट्रात का नाही?
केलता ना दे- देवेंद्र साहेबांनी, फडणवीस साहेबांनी केलता हा प्रयत्न, मागील याच्यामध्ये दिला होता, टिकला नाही कोर्टामध्ये.
तर टिकणार नाही क कसं की केंद्र सरकारची जी कायदे मंडळ आहे, तर कर्नाटकमध्ये, आंध्रामध्ये जे बासष्ट टक्के आहे त्या ह्याचा प्रूफ जोडून त्या पद्धतीनं ते बासष्ट टक्के आरक्षण दिलं पाहिजे.
आणखीन एक प्रश्न विचारतोय, ओबीसी प्रवर्गामध्ये जरांगे साहेबांची जी मागणी आहे ही मागणी तुम्हाला कशी वाटते की बाबा आम्हाला ओबीसीमध्ये द्या, कारण आम्ही कुणबी आहोत, कुणबी असल्यामुळे कुणबीला ऑलरेडी आरक्षण आहे तिथं, मग कुणबी म्हणजे मराठा, मराठा म्हणजेच कुणबी, मग मराठ्याला डावललं का जाते असं त्यांचं म्हणणं आहे, मग द्यावं का नाही ओबीसीमधून मागणी?
हां हां ओबीसीमधून दिल्यावर ओबीसी प्रवर्ग विरोधात जाणार बी जे पीच्या, त्याच्यामुळं त्या बी बी जे पी म ओबीसीमधून जर दिलं तर ओबीसी लोकसंख्येनं जास्त आहे, ती विरोधात जाणार. मराठ्याकून दिलं ती विरोधात जाणार. त्याच्यामुळं स्वतंत्र दिलं तर तो प्रश्नच मिटेल.
पण जो जरांगे साहेबांची जी मागणी आहे ही मागणी न्याय आहे का, म्हणजे बरोबर आहे का मागणी, हे म्हणायचं?
नाही, आता त्यांच्या दृष्टिकोनातून त्यांना योग्य वाटते, पण ती सामाजिक दृष्टिकोनातून ते.
आणखी एक लास्ट प्रश्न विचारतोय, सरकारची जी लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेकडे तुम्ही कसं बघता, ही योजना कशी वाटते तुम्हाला?
ही सबसैल फैली योजना आहे, कारण ही निवडणुकीला ग्राह्य धरून ही योजना केलेली आहे. कारण शेतीमालाचे जी ध्येय धोरणं ठरवतात ते ध्येय धोरणं आयात आणि निर्यातीवर अवलंबून असतात. त्याच्यामुळे या सरकारचं धोरण काय आहे की शेतकरी वरीच आला नाही पाहिजे, कारण हे पूर्ण जे राजकारण चालतं आहे हे शेती क्षेत्रावर चालतं आहे. त्याच्यामुळं शेतकरी जर वरी आला तर आपलं सरकार राहू शकत नाही, हे सरकारला माहीत आहे. त्याच्यामुळं सरकार शेतकरी विरोधी आहे.
लाडक्या बहीण योजनेचे महिलांना पैसे भेटत आहेत, दीड हजार रुपये मिळाले, आणि महिलांसाठी खूप मोठी रक्कम आहे, महिला खुश पण आहेत, त्या म्हणाल्या आम्हाला योजना चांगलीच आहे म्हणायला लागलेत. तुमचं म्हणणं आहे की योजना पुढे टिकणार नाही, सरकार बोलते की टिकवणार आम्ही, जर आम्ही जिंकून आलो तर टिकवणार म्हणतात, तुम्ही काय तुम्हाला काय वाटतं, पण थांबायला पाहिजे मग?
कसं आहे सर, दीड हजार रुपये घेऊन बाया बदलतील असं मला वाटत नाही, कारण नवऱ्याने त्यांना महिना दहा दहा हजार रुपये दिले तरी बी ते संतोष नाहीत. तुमच्या दीड हजारावरती काय संतोष राहणार नाहीत. त्याच्यामुळं हे एक विधानसभा ग्राह्य धरून त्यांनी ते प्रयत्न केला आहे, पण तो प्रयत्न चुकीचा आहे. आणि माझं एक मत आहे की सरकारने कोणत्याच योजना देऊ नये, कारण हे बसून खायचे म्हणजे कसं, नेपोलियन म्हणत होता की कोंबड्याचे पक्क उपसून त्याला दाणे टाकीत पुढं चालल्यावर मागं कोंबडा येते, तशी ही लोकशाहीची पद्धत झाली आहे भारतातली. त्याच्यामुळं ध्येय धोरणं स्ट्रॉंग, कोणत्या योजना देऊ नका. एकतर समाज निष्क्रिय झाला आहे.
परंतु लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असाल, साडेआठ हजार रुपये आपले राहुलजी साहेब म्हणत होते की साडेआठ हजार रुपये आम्ही देऊ. सरकारला भाग पाडलं गेलेलं आहे की या योजनेसाठी, तुम्हाला काय वाटतंय?
नाही नाही, ते सरकारला भाग पाडलेलं नाही, त्यांचा एक फंडा आहे तो, सत्तेवर येण्यासाठीचा तो फंडा आहे राहुल गांधीचा. पण ते ही दीड तर देऊ लागले, ती दीड ही देऊ शकत नाही.
चला एक लास्ट प्रश्न विचारतो, राहुल गांधीजी की मोदीजी?
तर सध्या तर मोदीजी केंद्रामध्ये, राज्यामध्ये बदल व्हायला पाहिजे.
राज्यामध्ये महाविकास आघाडी का महायुती?
नाही, फडणवीसाच्या बी जे पीच्या विरोधातलं सरकार पाहिजे महाराष्ट्रात.
फडणवीसाच्या विरोधातलं सरकार. आपल्या इथं कोण जिंकून येईल असं तुम्हाला वाटतंय?
इथं जर अभिमन्यू पवाराच्या विरोधात जर माने दिलं तर शंभर टक्के येतंय.
दिनकर माने साहेब.
हां, आणि हे काय आपले औशाचे उडगे साहेब म्हणल्यावर थोडं कठीण जाणार आहे,
शाळा म्हणजे टसल तेवढी होणार नाही.
हो, कारण ओपन कॅन्डिडेट पाहिजे इथं.
ओपन केलं. थोडक्यात काय तर तुम्ही अभिमन्यू पवार साहेबांच्या कामावरती एवढं संतुष्ट आहात की तुम्हाला समोर विरोधक दिसत नाही.
हां, असं आहे त्यांचं काम सध्या बरंच आहे, चांगल्यापैकी आहे.
कोणती कामं झालीत आपल्या गावापासून जाऊया आपण, गावापासून सुरुवात करूया.
आणि एक पूर्ण शेतकऱ्याचा जे वाटाचा प्रश्न आहे शिवचा, पुन्हा असे काही गावामध्ये बरेच काही रस्त्याचा, पाण्याचा काय प्रश्न आहे, असे बरेच काही प्रश्नाचं त्यांनी योग्य काम केलेलं आहे त्यांनी. हां, स्मशानभूमिकेचे काही कामं करायचे, असे कामं बरेच गावामध्ये पाच सहा कामं त्यांनीच केलेले आहेत.
तुम्ही शेतकऱ्याच्या मुद्द्यावरती आलात म्हणून विचारतोय, शेतकऱ्या तरी समाधानी सांगत आहे की आम्हाला सोयाबीनसारख्या पिकाला वगैरे आमचं मेन पीक आहे, प्रमुख पीक आहे आपल्या भागातलं, अं, या पिकाला भाव नाही म्हणत आहे, तुमचं काय म्हणणं आहे? हे सरकार मग कसं वाटतं तुम्हाला?
ते आता भाव ते हे कमी झाल्यामुळं म्हणजे भाव सगळीकडेच कमी आहे की, कारण ते बाहेरून आयात करायला येत नाही, त्याच्यामुळं भाव काय शासन भावच काय वाढवण्यात झाला शेत.
शेतकऱ्याचे म्हणणं तेच आहे की आयात तुम्ही थांबवा, भाव ऑटोमॅटिक वाढतील, भावावरती नियंत्रण होईल. तुम्ही काय म्हणता मग?
ते आता आयात म्हणजे केंद्र शासनाचं बाहेरून आयात करायला ना आंतरराष्ट्रीय तिकडून, त्याच्यामुळं आता काहीच करता येत नाही, बारीक सारख्या शेतकऱ्याचा उठावच होणार नाही.
सरकारचं म्हणणं आहे म्हणजे व- आपल्या शेतकऱ्यांचं म्हणणं हेही आहे की केंद्रामध्येही भाजपचं सरकार आहे, खाली बी तुम्हीच आहात. थोडक्यात काय आता तुम्ही कसं बोलचाल की ह्या मुद्द्यावरती काय वाटतं तुम्हाला, सरकार फेल आहे का मग?
आणि फेल नाही सरकार, पण ते आता काही गोष्टी सरकारला बी घ्यावंच लागतात आता बाहेरून, म्हणजे माल आणायचं, करायचं, हे ते करायचं म्हणजे असं त्याच्यामुळं.
थोडक्यात काय तरी भाववाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारनं जी ही मागणी केलेली आहे आयातीची, ती मागणी योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
हां, हां, बरोबर आहे. हं.
मग कशा पद्धतीने शेतकऱ्याला कसं सावरता येईल? जरी चला ठीक आहे, भाववाढीसाठी म्हणून त्यांनी भाव मागणी करावी, काय अडचण नाही, शेतकऱ्याला कसं सावरता येईल जेणेकरून शेतकरी पण समाधानी होईल, तुम्हाला काय वाटतंय?
शेतकऱ्याला आता मग काय तर म्हणजे अं, पिकाला हमी भाव दिला पाहिजे, म्हणजे त्यांच्या ह्याला पुन्हा पूर काही अनुदान दिलं पाहिजे. असं काही जे शेतकऱ्याचे तरुण युवक आहे त्यांना काही छोटा मोठा व्यवसाय करण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे. असे बरेच काही थोडे थोडे सपोर्ट दिल्यास शेतकरी ब- बरा होतो, आर्थिक परिस्थिती चांगली होते.
विरोधकाचं म्हणणं हे आहे की जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना एकदम जोराचा प्रभाव बघावा लागलेला आहे, कुठंच म्हणजे दणका झालेला आहे त्यांचा, पूर्ण धुरळा उडालेला आहे आणि त्याच्या भीतीपोटी त्यांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. तुम्ही कसं बघता ह्या लाडकी बहीण योजनेकडे? तुम्हाला ही योजना कशी वाटते?
हं, तशा दृष्टीने तर चांगली योजना आहे गोरगरिबासाठी, पण ते आता ही कायमस्वरूपी चलावा चालेल असं काय गॅरंटी सा देता येणार झाली.
म्हणजे ही योजना आणलेली आहे गरीब गरिबांसाठी चांगली आहे, जर चालू राहिली तर ठीक आहे, चांगली आहे, नाही झाली तर मग ते एक स्टंटबाजी होऊ शकते निवडणुकीची, बरोबर?
हां.
एक लास्ट प्रश्न विचारतोय, येणाऱ्या निवडणुकीमध्ये जिंकून येणारा चेहरा तुम्ही कोण बघताय?
सध्या तर औसा तालुक्यामध्ये बी जे पीची असा अपेक्षा आहे.
बीजेपी येणार?
हां.
ठीक.